नमस्कार, आपण पाहत आहात Geo Marathi. विटा शहरातून एक महत्त्वाची बातमी येते. विट्यात दुचाकी चोरणारा अल्पवयीन चोर पकडल्याची बातमी समोर येते. मोर्या गॅस एजन्सीचे मालक किशोर डोंबे यांनी पाठलाग करून हा चोर पकडलाय. दुचाकी चोरी करणारा अल्पवयीन विटा पोलिसांनी ताब्यात घेतलाय. शहरातील दहा ते पंधरा दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस होण्याची शक्यता असल्याचे समजते. सामाजिक कार्यकर्ते किशोर डोंबे यांनी या प्रकरणी विटा पोलिसात फिर्याद दिली आहे. विट्यातील मोर्या गॅस एजन्सीचे मालक किशोर डोंबे यांची घरासमोर उभी केलेली दुचाकी आज रविवार नऊ सप्टेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजता सुमारास एका अल्पवयीन चोरट्याने पळवली. यानंतर डोंबे यांनी आपल्या दुसऱ्या बुलेट गाडीवरून सुमारे दोन किलोमीटर पाठलाग करत चोरट्याला पकडले. या घटनेची माहिती डोंबे यांनी विटा पोलिसांना दिली. या प्रकरणी विटा पोलिसांनी या चोरट्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता शहरातील सुमारे दहा ते पंधरा दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याचे सांगण्यात येत आहे. या प्रकरणी किशोर डोंबे यांनी विटा पोलिसात फिर्याद दिली आहे. डोंबे यांच्या कामगिरीबद्दल परिसरातून कौतुक होत आहे. अचूक आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा फक्त Geo Marathi.